अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. soybean, कपाशी, तूर यासह पिकांना फटका बसलेला आहे. उभं पीक आडवं झाल्यानं शेतकरी हतबल झालाय. या संदर्भात काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांनी तिवसा तालुक्यात बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. तसंच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंवर टीका केली.
पालकमंत्री येतात बावनकुळे साहेब, तिथे काय दहीहंडी, नाच गाणे हे सगळं करतात, साधं कलेक्टरला विचारत पण नाही आणि समोरे चालले जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा काय सहन करायच्या? तुम्ही पालकमंत्री आहात, तुमचं सरकार आहे, तर मग हे सरकार कशासाठी असतं? हे लोकांना जिव्हाळा देण्यासाठी, त्यांना हिंमत देण्यासाठी असतं. वेलफेअर स्टेट म्हणतो आपण याला. पण तुम्ही यायचं, डायरेक्ट तिथे जायचं, दहीहंडी फोडायची, तिथे अजून काय काय तमाशे करायचे, वोट चोरीला काय काय, वोट चोरी करूनच तुम्ही लोक सत्तेत आलेले आहात हे आता सिद्ध झालेलं आहे.
तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसानं जोरदार तडाखा दिलाय. त्यामुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. ही आत्ता दृश्य बघतोय आपण ती अमरावतीतली आहेत. तूर, कपाशी, मूग, उडीद या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. सोयाबीनही अक्षरशः आडवा झालाय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.